सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अवकाळी पाणी व काही भागात झालेल्या गारपिटीने शेतात उभे असलेले कापणी झालेले गंजी असलेला हरभरा, तूर, गहू व अन्य भाजीपाला, फळबागेचे भरपूर नुकसान झाले आहे. पीक कापणी पश्चात पिकाला पीक विम्याचे संरक्षण असून पीक विम्याचे क्लेम व्हावेत याकरिता महसूल, कृषी विभाग व विमा कंपनीला ताबडतोब सर्वे करण्याचे आदेश घ्यावेत व शेतकऱ्यांना पीक विमा परतावा मिळवून घ्यावा अशा आशेचे निवेदन शिल्पा बोबडे, तहसीलदार मूर्तिजापूर यांना जनमंच प्रगती शेतकरी मंडळ, New Young Club Farmers Group, Young Boys Club Kokanwadi मूर्तिजापूरच्या वतीने देण्यात आले. या निवेदनावर राजू वानखडे, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, आनंद बांगड, कैलास साबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ऑफलाईनमध्ये तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे अर्ज करून आपल्या नुकसानीचा क्लेम करण्याकरता पीक विमा कंपनीसाठी तिथं अर्ज करावा. त्याची एक प्रतिलिपी तहसील कार्यालयात व दुसरी प्रतिलिपी पीक विमा कंपनीच्या कार्यालयात जमा करून आपल्याजवळ या दोन्ही गोष्टी ठेवून भविष्यात आपला क्लेम हा हक्काचा क्लेम झाला पाहिजे म्हणून पीक विमा कंपनीचा हक्काच्या मदतीसाठी सर्व शेतकऱ्यांनी या गोष्टीचा लाभ घेऊन जो आपली नुकसान भरपाई झाली नुकसान झालेलं आहे याची भरपाई घेण्यासाठी आपल्या हक्काच्या पैशासाठी पीक विमा कंपनीच्या विरुद्ध अर्ज करून आपल्याला तात्काळ मदत मिळवून घेण्यासाठी आपण आपला अर्ज सादर करून आपला मोबदला घेण्याचा प्रयत्न करावा. याकरता मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना जनमंच प्रगती शेतकऱ्यांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.